मुंबई येथील दादर येथे उत्तर प्रदेशातील अयोध्येचे समाजवादी पक्षाचे खासदार व दलित नेते अवधेश प्रसाद यांनी चैत्यभूमीवर भार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन केले असून यावेळी त्यांच्यासोबत समाजवादी पक्षाचे प्रदेशाध्यक्ष व आमदार अबू आझमी आणि भिवंडी पूर्वचे आमदार व सपा सरचिटणीस रईस शेख उपस्थित होते. लोकसभा निवडणुकीत मिळालेल्या अभूतपूर्व विजयानंतर समाजवादी पक्षाचे उत्तर प्रदेशमधील एकतीस खासदार मुंबईत दाखल झाले असून त्यानंतर वीस जुलै रोजी दुपारी बारा वाजता आले असून मुंबई समाजवादी पक्षाच्या वतीने त्यांच्या जंगी स्वागत सत्कार ठेवण्यात आला. समाजवादी एकतीस खासदारांनी मणी भवन, सिद्धिविनायक मंदिर, माहीम दर्गा आणि चैत्यभूमीला भेट दिली. अवधेश प्रसाद हे अकरा वेळा समाजवादी पक्षाचे आमदार राहिले आहेत. समाजवादी पक्षाचे संस्थापक मुलायम सिंग यांच्या अत्यंत जवळचे ते मानले जातात. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत प्रसाद यांनी भाजपच्या लल्लन सिंग यांचा चोपन्न हजार मतांनी पराभव केला होता. अवधेश प्रसाद यांना देशात जॉईंट किलर म्हणून ओळखलेही जाते.